हाथी चले अपनी चाल, कुत्ते भोके सौ हजार. आम्ही परवा करत नाही आणि म्हणून कोणीही आमच्या नादाला लागू नये. आम्ही आमचा प्रचार करतो आहोत. आम्हाला सांगायला इतकं, मांडायला इतकं वेळच नाही दुसऱ्याचं काही खोदून काढायला आणि करायला. पण वेळ आली तर आम्ही निश्चितपणाने तुम्हाला तुमचा नक्षा उडवल्याशिवाय राहणार नाही हे सांगायला सुद्धा कमी पडणार नाही. कारण केलेलं कार्यच इतकं आहे का ते सांगता सांगता आणि आमच्या जनतेला ते ज्ञात आहे, आमच्या मतदार राजाला ते ज्ञात आहे, आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना ते ज्ञात आहे. म्हणून महायुतीमध्ये असणाऱ्या तिन्ही आघाड्या घेऊन हे कार्य सुरू झालेलं आहे. निश्चितपणाने विजय हा आजच निश्चित आहे की शिवाजीदादा आढळराव पाटील हे जुन्नरमध्ये लीड घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण त्यावेळी आणि आजच्या परिस्थितीमध्ये फरक आहे. लोकांना कळून चुकलेलं आहे का मतदान करताना कुणाला केलं पाहिजे. जसं गोविंदाचं राम नाईकांची आठवण होते त्याच पद्धतीने तोच प्रकार या शिरूर मतदारसंघात घडला, पण पुन्हा तो घडणार नाही याची खबरदारी स्वतः मतदार घेणार आहे. आणि मतदारांनी एकदा हातात निवडणूक घेतली की तुमचं आमचं काही बोललेलं चालत नाही. त्यामुळे या ठिकाणी दादा तुम्हाला रामाचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, जुन्नर वासियांचा आशीर्वाद प्राप्त झालेला आहे, असं या ठिकाणी शुभेच्छा देते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.